राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी मनसेची स्तुती केली आहे. मनसेला मिळालेली मतं पाहता मनसेची दखल घ्यावी लागेल असं शरद पवारांनी म्हटलंय. अलिबाग इथे पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या स्मारकाचं राजकारण करू नये असा सल्लाही त्यांनी दिलाय. राज ठाकरेंनी पक्ष निर्माण केला तर उद्धवना पक्ष आपोआप मिळाला असं त्यांनी म्हटलंय. पक्ष संघटना म्हणून शिवसेनेची घसरण सुरूच असल्याचं पवार म्हणालेत. यावेळी पवारांनी मोदींवरही टीका केली.
मनसे लाईटली घेण्यासारखी नाही असं मागच्या निवडणुकीच्या मताच्या आकड्यावरून दिसते एक. आणि त्यांच्या एक दोन सभा जे मी आता टेलिव्हिजनवर पाहिल्या पुण्याची आणि जुन्नरची, तर त्याच्यातून माझं जे मत आहे ते आणखीन कन्फर्म होतं. आणि त्यामुळे अस्वस्थ झालेली व्यक्ती किंवा नेता कदाचित काही अशा प्रकारची भूमिका राजकीय मांडण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज ठाकरेंनी स्वतःचा पक्ष उभं करण्याच्यासाठी कष्ट केलेले दिसतात. उद्धव ठाकरे भाग्यवान आहेत की त्यांना एक प्रस्थापित वादवडिलांनी केलेली ही संघटनात्मक प्रॉपर्टी सहजपणाने मिळालेली, हा फरक आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे 9 किती त्यांची स्ट्रेंथ काहीतरी अशीच 11, 12, 13 काहीतरी होती, त्याच्यातले 8 किंवा 9 लोक दुसऱ्या पक्षाच्या प्रमुखाला 2-3 वेळेला भेटतात आणि आग्रहानं पक्षांतर करण्याच्या संबंधीची त्यांची मनस्थिती हे सांगतात. त्याचा अर्थ स्पष्ट होतो की संघटना कशी चालली, नेतृत्वाच्या बद्दलचा किती विश्वास आहे.
आणि याचबद्दल आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे आपल्यासोबत आहेत. नीलमताई, तुम्ही ऐकलं शरद पवारांनी एकीकडे मनसेची स्तुती केलेली आहे, राज ठाकरे यांची स्तुती केली आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंवर मात्र त्यांनी तोफ डागलेली आहे आणि सेनेची